आहे तसं राहुल नार्वेकर म्हणतायत. काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, अध्यक्षांनी आज जो निर्णय दिलेला आहे त्याचं मनापासून आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. घटनेचं आणि कायद्याचा तंतोतंत त्यांनी अभ्यास केला आणि त्यांना असलेली अधिकार क्षेत्रातली मर्यादा ही सगळी डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आजचा जो निकाल दिलेला आहे त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून समाधानी आहोत.
परंतु ज्या आपल्या याचिका होत्या, पलीकडच्या आमदारांना अपात्र करा अशी मागणी करणाऱ्या, त्या सुद्धा रद्दबातल केल्या.
नाही, त्या बाबतीमध्ये 2019 पासून मुख्य प्रतोद म्हणून माझीच नियुक्ती झालेली होती आणि 2023ला आम्ही ज्यावेळेस सत्तेमध्ये सहभागी झालो, सत्तेत समावेश झाला, त्यावेळीसुद्धा मीच व्हीप कंटिन्यू असल्यामुळे आम्हीसुद्धा डिस्क्वालिफिकेशनसाठी या ठिकाणी पिटिशन दाखल केलेलं होतं. आता अध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या बाबतीमध्ये खरं तर आम्ही पिटिशन दाखल केलेल्याचा विचार केला गेला पाहिजे होता, पण निर्णय हा पूर्ण आमच्या हातात न आल्यामुळे त्यात काय म्हटलेलं आहे हे येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये आम्हाला संपूर्ण कळेल आणि त्यानंतरच आपण त्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया देऊ शकतो.
विरोधी बाकावरचे लोक म्हणतायत की नार्वेकर हे धृतराष्ट्र आहे, डोळ्याला पट्टी बांधून त्यांनी निकाल दिलेला आहे, त्यांनी कायद्याची हत्या केलेली आहे.
नाही, आता ही आग लग गई है, ये आग कब बुझेगी ये 2024 के चुनाव के बाद में ही मालूम पडेगा. ही आग लागलेली आहे, आता त्या आगीमध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडावं लागतं आणि ते बडबडण्याचं काम काही नेत्यांवरती देण्यात आलेलं आहे. ती आग कशी जास्तीत जास्त वाढेल हाच त्यांचा प्रयत्न असणार आहे.
सर, विधायक
आज ज्या विधानसभेच्या अध्यक्षांवरती त्यांनी आगपाखड केलेली आहे, ज्या विधानसभेच्या अध्यक्षाला कायद्याने पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीमध्ये आज जी काही बडबड झालेली असेल ती योग्य नाही आहे.
बरं, पण सर, एक शेवटचा प्रश्न की याचिका केली जाऊ शकते जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये? पूर्वी शिवसेनेनं केली आहे, आता कदाचित शरद पवार गट सुद्धा करेल.
नहीं करते आई, फिर अध्यक्ष के पास में एक ही इलाज था कि दो दो अलग अलग गुटों में रहने वाली पार्टी, इसके लीडरशिप के बारे में मैं फैसला नहीं कर सकता, तो उनके पास बेस एक ही था, लेजिस्लेटिव असेंबली में जो विधायक है, विधायक किसके साथ में है, उस बेसिस के ऊपर आज उन्होंने ये आज का निकाल दिया है.
ncp वाले मामले में उन्होंने कहा है कि जो 10वां शेड्यूल है वो लागू नहीं होता है ncp वाले मामले में.
Patil साहब, उन्होंने कहा कि कानून की हत्या की है और
ऐसे में जो शरद पवार गुट है वो ये कह रहा है कि उस संविधान का मजाक बनाया गया है 10वें
10 शेड्यूल का मजाक बनाया है.
नहीं, पहली बात तो 10 शेड्यूल आप एक तरफ रख दीजिएगा, लेकिन हमारा जो बेस था, जो लीडरशिप थी, 10 शेड्यूल में आने के लिए जो लीडरशिप थी वो लीडरशिप कानूनी तरीके से जो राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष की घटना रहेंगी, उसके अंदर जो नियम रहेंगे, रूल्स रहेंगे, उसके मुताबिक वो हुई थी क्या?
शेड्यूल.
तो नहीं हुई थी. राष्ट्रीय अध्यक्ष से लेके ग्राउंड लेवल तक, ब्लॉक लेवल तक उसकी नियुक्ति नहीं, निवडणूक के द्वारा नियुक्ति नहीं हुई थी. तो लीडरशिप के ऊपर ही बेसिकली लीडरशिप ही इलीगल तरीके से थी. तो 10 शेड्यूल के बाद में तो उसके बाद जाना है. जो पार्टी का घटनाक्रम रहता है उसके अंदर राष्ट्रीय स्तर से लेके ब्लॉक लेवल तक जो चुनाव होके वहाँ पर पदाधिकारी नेमे जाने चुके रहने वाले थे, वो कभी वहाँ पर इलीगल तरीके से बैठे थे. तो 10 शेड्यूल उसके बाद में आने वाला है. पार्टी की लीडरशिप ही इलीगल थी.
पार्टी के डिस्प्यूट को लेकर भी दो बातें आ रही हैं. चुनाव आयोग का कहना है कि डिस्प्यूट सालों से था, यहाँ पर बताया गया कि कुछ महीनों से डिस्प्यूट था. डिस्प्यूट का
नहीं, बहुत एक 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 मैं आपको खुले तरीके से बता देता हूँ, असंतोष जो बोले जाता है वो असंतोष काफ़ी सालों से था, दबाया जा रहा था.
अंदरूनी मामला है पार्टी का.
पार्टी एक संग रहने को ना इस तरीके से कोशिश लगातार किए जा रही थी, लेकिन अभी पानी सर के ऊपर चले गया, उसके बाद में ये डिसीजन हो गया.
मुद्दे मराठीतले एक एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे पक्षाध्यक्ष.
एक प्रश्न असा होता, विधानसभा अध्यक्ष आहेत, त्यांनी व्हीपचा कुठेही उल्लेख केला नाहीये.
सर, एक एक सर, एक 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 सवाल हिंदी लेने दो ना.
विधानसभा अध्यक्ष आहेत, यांनी व्हीपचा
जिन 12 लोगों को अयोग्य नहीं कराया गया, जो शरद पवार गुट के थे, उनको लेकर क्या आप कोर्ट जाएंगे?
हम उसके बारे में अभी आज जो निकाल यहाँ पर अध्यक्ष महोदय ने यहाँ पर जो निकाल दिया है उसके बारे में डिटेल ऑर्डर 1-2 दिनों में हमारे तरफ आ जाएंगी. उन्होंने डिसमिस तो कर दिया है, लेकिन किस बुनियाद पे किया है इसके बारे में डिटेल्स अभी हमारे पास नहीं है. जरूर इसके बारे में सोचेंगे.
ठीक.
10व्या शेड्यूलचं पूर्णपणे हसं केलं जात आहे असं ते म्हणाले.
विधानसभा अध्यक्षाने व्हीपचा वाचनात कुठेही उल्लेख केलेला नाहीये. सूची 10च आहे त्याचंही पालन केलं नाहीये आणि हा निकाल अपेक्षित होता. म्हणजे जसं शिवसेनेचं झालं तसं या बाबतीत पण होणार असं अपेक्षित होतं, असं आधीच म्हटलं जातं. तर हा निकाल एकतर्फी लागला असं वाटतंय तुम्हाला?
नाही, आता हा निकाल अपेक्षित असण्याचं कारण म्हणजे काय? आमच्याकडे संख्याबळ नव्हतं का? आमच्याकडे 10 शेड्यूलचा ज्या ठिकाणी या ठिकाणी उल्लेख केला जातो त्या बाबतीमध्ये समोरच्यांकडे तशा स्वरूपाचं 10 शेड्यूलप्रमाणे लीडरशिप ही कानूनी तरीकेने होती का? हे जर का प्रश्न आपण स्वतःला विचारले तरी नॅशनल लीडरशिपपासनं तर ग्राउंड लेवलपर्यंत, ब्लॉक लेवलपर्यंत लीडरशिप जर का आपल्याला निवडणुकीद्वारे निवडून गेलेले राष्ट्रीय अध्यक्षापासून तर तालुक्याच्या स्तरापर्यंत, कॉन्स्टिट्युन्सीच्या स्तरापर्यंत जर का आपले लीडर कुठलेच निवडले गेले नसतील तर याच्या बाबतीमध्ये एक कॉमन माणसाला जरी विचारलं तरी सुद्धा हा निर्णय आजचा जो दिलेला आहे त्याला सुद्धा ते जजमेंट देता आलं असतं.
10व्या शेड्यूलचं हसं केलं आहे आजच्या निर्णयानं असं जितेंद्र आव्हाड म्हणतात.
हसू तर पक्षाचे लीडरशिप निवडतानाच वारंवार 2015 पासनं निवडणुका न घेता केवळ नेमणुका केल्या, हे हसू झालेलं आव्हाड साहेबांनी कदाचित ते सांगायला पाहिजे होतं.